Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? I really hope that तुम्ही सर्वजण छान असाल आणि हो, आम्ही सुद्धा सर्वजण मजेत आहोत. तुम्हा सर्वांचं कान्हा अँड मम्मा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात अगोदर तर सर्वांना हॅपी मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. I know हा जेव्हा व्हिडिओ पडेल तेव्हा संक्रांत ऑलरेडी होऊन गेलेली असेल. सो आज आहे मकर संक्रांत आणि सकाळी उठल्यानंतर मी कान्हाला सुट्टी नव्हती, त्यानंतर यांनासुद्धा नव्हती, तर त्यांचे टिफिन आणि नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर मग पूजा केली, उंबरठा पूजन केलं, सुगट पूजन केलं आणि या सगळ्यांना खूप वेळ निघून गेला, जवळजवळ 2-3 तास निघून गेले. त्यामुळं मी पूजेचं वगैरे काहीच शूट नाही केलं. सुगट पूजन केल्यानंतर ते उघड्या न ठेवता त्याच्यावरती ब्लाऊज पीस किंवा कुठलाही नवीन कपडा झाकून ठेवला जातो. तर पूजा वगैरे झाली होती आणि थोडाफार मी आराम केला, एक 15-20 मिनटंच केला, जास्त केला नाही. कान्हाला झोपी घातलं आणि त्यानंतर मी आता किचनमध्ये आले. मला तिळगुळ करायचे, मी काल केलं नव्हतं, तर म्हणलं आता चला करून घेऊया, कारण काल बऱ्याच काम होते मला आणि नाही जमलं कामामध्ये, पण आज करावंच लागणार होतं. कारण सो या संक्रांती जी आहे ना, तिळगुळ केल्याशिवाय इनकम्प्लीट आहे म्हणून. आणि मी तिळगुळ म्हणजे वड्या करते तिळाच्या आणि त्याला काही ठिकाणी गजकसुद्धा बोललं जातं. तर मी सिम्पली एक वाटी तीळ घेतला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतला आहे किसून आणि त्या वाटीच्या अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी. सो सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घेते, जेणेकरून बाकीचे आयटम्स भाजेपर्यंत शेंगदाण्याला थंड व्हायला थोडा टाईम लागतो आणि जर गरम गरम भाजले तर पाणी सुटायची शक्यता असते आणि ज्या वड्या आहेत ना त्यांना वास येतो, जास्त दिवस तर टिकत नाहीत म्हणून. तर शेंगदाणे छान बारीक गॅसवरतीच मी खरपूस भाजून घेतलेत आणि त्यानंतर आता मी तीळ टाकते. तर इथे मी पॉलिश तीळ घेतलेत, मला गावरान तीळ नाही भेटले त्यामुळं पॉलिश तीळ घेतलेत. तसं गावरान तीळ असल्याचं आणखीन चांगलं झालं असतं, पण नाही भेटले, म्हटलं चला याच तिळाने करूया आपण. तर तीळ भाजता भाजता मी शेंगदाण्यावरच्या ज्या साली आहेत ना त्या काढून घेतल्या सगळ्या.
आणि त्यानंतर आता मी जे शेंगदाणे आहेत ना, ते पूर्णतः थंड होऊ दिले अगोदर आणि त्यानंतर मग मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. तर खूप बारीकही नाही करायचं आणि खूप मोठं मोठं न ठेवता अगदी हलक्या हाताने जे आहेत ना शेंगदाणे फिरवून घ्यायचे मिक्सरवरती. तर माझे शेंगदाणे वाटून झालेत आणि आता मी तीळ वाटते. तर तीळ अगदी काही सेकंदच मी फिरवून घेते, कारण तीळ पटकन बारीक होतात, खूप नाजूक असतात तीळ त्यामुळे. आणि खूप जास्त जर बारीक झाले पीठ झालं तर वडीमध्ये तीळ दिसणार नाही आणि टेस्टसुद्धा थोडीफार बिघडतेच नाही म्हणलं तरी. सो बस आता मी दोन्ही वाटण झालेलं आहे माझं. तर आता मी गूळ जे आहे ना ते शिजवायला ठेवते, त्याचा पाक करायला ठेवते गुळाचा. तर इथे कढईत मी 2 मोठे चमचे जवळजवळ तूप टाकलेलं आहे आणि <coughs> त्यामध्ये मी आता गूळ टाकेन. येस, या वड्या ज्या आहेत ना जवळजवळ 1-1.5 महिना आरामशीर टिकतात वरती, कोणताही वास वगैरे येत नाही. आता मी ह्याच्यामध्ये गूळ टाकले आणि लगेच ह्याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे जवळजवळ पाणी टाकलेलं आहे आणि हलवून घ्यायचं. आणि या सगळ्या याच्यामध्ये पूर्ण गॅस जो आहे ना तो अगदी मंदच हवा आहे, मंद आचेवरच ह्या सगळ्या प्रोसेस आपल्याला करायच्या आहेत. जवळजवळ मला गुळाला 4 ते 5 मिनटं लागतील, कारण मी अगोदरसुद्धा केलेला आहे. सो टायमिंगनुसार 4 ते 5 मिनटं लागतातच. गूळ आता मेल्ट व्हायला आलेला आहे आणि जेव्हा गुळाला फेस यायला लागतो ना त्यावेळेस मग आपल्याला बाकीची प्रोसेस करायची आणि तोपर्यंत कंटिन्युअसली जो गूळ आहे ना तो हलवत राहायचा आहे, नाहीतर खाली चिकटतो. आता तुम्ही पाहू शकता गुळाला छान असा फेस आलेला आहे आणि या स्टेजवरती मी आता घालणार आहे वेलची पावडर. त्याने एक छान वास येतो आणि टेस्ट पण येते वेलचीची, तर म्हणून मी ते वेलची पावडर टाकते. वेलची पावडर मिक्स केल्यानंतर मी जे आपण वाटण वाटलेलं होतं शेंगदाणा आणि तिळाचं ते घालते आणि ते घातल्यानंतर मात्र पटकन आपल्याला ते मिक्स करावं लागतं, कारण गूळ पटकन असा घट्ट होतो, त्यामुळं खूप लवकर लवकर या प्रोसेस कराव्या लागतात. तर वड्या खूप छान झाल्या होत्या, टेस्टलासुद्धा खूप छान झाल्या होत्या. तर सगळ्यात अगोदर वड्यांचा नैवेद्य देवाला ठेवला अगोदर आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. मला आज कोबीचे भजे करायचे आणि कोबीच्या भजेमध्ये मी शक्यतो तांदळाचं पीठ टाकते, पण माझं तांदळाचं पीठ संपलं होतं इथं, तर त्यामुळे माझ्याकडे कॉर्नफ्लोअर होतं, तर कॉर्नफ्लोअर टाकली, जेणेकरून जो भजी आहेत ना त्यांना एक कुरकुरीतपणा येतो. सो आजचा जो मेनू आहे तो आहे बासुंदी, चपाती, आलू मटर, कांद्याची भजी, डाळ आणि भात असा सिंपल असा मेनू आहे. आणि खूप उशीर झाला होता मला सगळं करता करता, सगळ्यांना भुका लागलेल्या होत्या. इथे मी डाळ फोडणी टाकते आता. तर स्वप्नीलचं पाठीमागे कुरकुर चालू होती की थोडंसं लवकर कर, मला भूक लागली. आणि ॲट the end ते स्वतः आले, त्यांनी सांगितलं की चल मी तुला हेल्प करू लागतो, कारण सासूबाईंचासुद्धा उपवास होता, तर त्यांनासुद्धा जेवायचं होतं. तर बस त्यांनी इथं शॉपिंग करतायत. मी त्यांना म्हटलं की तुम्ही पटकन शॉपिंग करून द्या, मग मी इकडे फोडणी टाकेन. त्या आलू मटरसाठी जो कांदा टोमॅटो लागतो ना तेच चॉप करतायत ते. आणि छान वाटतं असं हेल्प केल्यानंतर. आणि ते करतात नेहमी हेल्प, जेव्हा त्यांना वाटतं की आता खूप जास्त उशीर होतो आहे किंवा तिला खूप जास्त काम आहे, तर त्यावेळेस ते हेल्प करतात. आणि हो, आम्ही बऱ्याच घरात पाहिलेलं आहे की उशीर झाल्यानंतर रागराग केलं जातं की तुला लवकर करता येत नाही वगैरे वगैरे वगैरे. बट नाही, स्वप्नीलच्या स्वभावात ते नाही बसत. ते शक्यतो बघतात, हा थोडंफार हे करतात की लवकर थोडं लागायचं, मला भूक लागली, त्यांना भूक सहन होत नाही. पण येस, ते मला खूप हेल्प करू लागतात स्वयंपाकामध्ये वगैरे. तर इथे बस ते शॉपिंग करतात आणि मी पटकन इथे हात हलवते.
तर माझा डाळ भात झालेला आहे. बासुंदी मी अगोदरच करून घेतलेली होती, जेणेकरून बासुंदी लवकर घट्ट होती नंतर नंतर, कारण लगेच बासुंदी केल्या केल्या वाढल्यानंतर ते हे असते, पातळ असते, पण जेव्हा ते थंड होतं ते तेव्हा ती घट्ट होती. सो त्यामुळे मी वडा केल्यानंतर लगेच अगोदर बासुंदी करून घेतली होती. तिकडे तुम्हाला भांड्यांचा पसारा दिसत असेल, हा इकडलेच भांडे आहेत, कारण मी कुठलीही क्लिनिंग करत नाही, पटपट फक्त स्वयंपाक करून घेत आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तर ओके, चला आपण भेटूया परत दुसऱ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ओके गाईज, चला बाय बाय.